नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Washim जिल्ह्यातील रिअल आजचे गव्हाचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे.
बाईस एक देखना, बाईस एक बाईस एक बाईस बत्तीस, बाईस सौ तैतीस, बाईस सौ पचास, बोलो.
तेहतीस चौतीस करेल.
आ बाईस पचास इक्यावन रुपया, बाईस इक्यावन, बाईस इक्यावन.
नाही नाही काय
अतुल सेठ बाईस इक्यावन, आ बाईस सौ इक्यावन रुपया.
या.
तीस.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे बावीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. काय भाव लागला मामा या गव्हाला? बावीसशे का? भावपट्टी दाखवा ना. भावपट्टी पाहू द्या ना. पाण्यानं भिजला का गहू? तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे एकवीसशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कोणत्या गावचे तुम्ही?
भगवती.
भगवती का? नाव काय म्हणले तुमचं? विठ्ठल विठ्ठल नामदेव जाधव.
विठ्ठल नामदेव जाधव.
ठीक आहे. किती झाला गहू हे? एकरी किती झाला?
एकरी अठरा.
एक आठ कट्टे का पोते?
पोते पोते.
बरं बरं ठीक. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये गव्हाला जास्तीत जास्त भाव मिळत आहे तेवीसशे तेवीसशे पन्नास ते चोवीसशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे दोन हजार एकवीसशे ते बावीसशे रुपयापर्यंत. आणि गव्हाची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर सत्तावीसशे अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयापर्यंत असा आज Washim मार्केटमध्ये गव्हाला भाव मिळत आहे. गव्हाची आवक आलेली आहे पंचेचाळीसशे क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.